नमस्कार. मीरा देविकावरती खूपच चिडलेली असते. मीरा देविकाला बोलते, लाज वाटते मला तुझी देविका, लाज वाटते. आज तू जे काही वागलेस ना ते खूपच चुकीचं आहे. अगं त्या पंकजने तर फक्त आणि फक्त तुझ्याशी नोकरीबद्दल खोटं बोललं, पण तू तर त्याच्याशी साफच खोटं बोललेस. तू तर त्याला फसवलेस देविका, आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. मीराने देविकाला फरफटत निरूपाच्या इथे आणलेलं असतं आणि ती जोरात देविकाला ढकलून देते. तेव्हा निरूपा मीराच्या अंगावर धावून जाताच मीरा निरूपाचा हात धरत म्हणते, बस झालं सासूबाई, अहो बस करा. कुणासाठी? या मुलीसाठी तुम्ही माझ्यावरती हात उचलताय? सासूबाई स्वतःच्या मनाला विचारा, मी काय चुकीचं वागली? तुम्ही माझ्यावरती आता चिडलायत कारण तुम्हाला माझा राग आलाय, पण मी मुद्दामून असं काहीच केलेलं नाही सासूबाई. तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, आज मी देविकाला फरफटत आणलंय कारण त्याला कारण सुद्धा तसंच आहे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या सुनेशी असं वागायची? तेव्हा आजी बोलते, निरूपा जरा शांत हो, मीरा अशी वागू शकत नाही, काहीतरी कारण आहे म्हणून मीराने असा विचार केलाय. तुला कळतंय का तू काय वागतेस ते? तेव्हा सत्या बोलतोय, ए निरूपा, अगं जेव्हा हिचं सत्य ऐकशील ना तेव्हा तुझ्या पायाखालची जमीन सरकेल, तेव्हा तू हादरशील हादरशील. तेव्हा मात्र निरूपा मीराला बोलते, असं काय सत्य आहे ज्यामुळे मी हादरेन? तेवढ्या तिथे राजवीर आणि राजवीरची आजी आलेली असते. तेव्हा लगेच देविका मीरासमोर हात जोडत बोलते, मीरा मीरा हे सर्व थांबव, कारण या गोष्टींमुळे मला त्रास होतोय. मीरा प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा लगेच मीरा बोलते, गप्प बस देविका, गप्प बस. अगं किती दिवस या सर्व गोष्टी थांबवू मी, तूच सांग ना. देविका, तुझ्या अशा वागण्यामुळे काय होतंय माहिती आहे का? तू स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतेस. देविका असं नको वागूस. तेव्हा लगेच देविका म्हणते, पुरे झालं, मला आता या विषयावर वाद घालायचा नाही आणि हा विषय तर मला आता अजिबात चघळत बसायचा नाही. जे काही असेल ते स्पष्ट बोलायचं आहे. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, धूमकेतू तू काय पण सांग, मी आहे तुझ्यासोबत. तेव्हा लगेच निरूपा बोलते, पण या रस्त्यावरती राहणाऱ्या माणसांना इथं कशाला आणलं? त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, तोंडाला आवर घाला निरूपा, असं बोलू नकोस. निरूपा तुला कळतंय तू कसं वागतेस ती? निरूपा तुझं हे वागणं अजिबात योग्य नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, पुरे, मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा.
तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी मीरा बोलते, तुम्ही ज्या ज्या बाईला रस्त्यावरची बाई म्हणताय त्यांना आपल्या घरात का आणलं म्हणताय? ती तुमच्या सुनेची या देविकाची आई आहे. हे ऐकताच निरूपाच्या पायाखालची जमीन सरकते आणि निरूपा बोलते, काही काय बोलतेस, उगाच काहीही बोलू नकोस आणि तू कितीही काही केलंस ना तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी स्वतः निरूपा बोलते, मीरा मीरा हे सर्व खोटं आहे सांग. तेव्हा मीरा बोलते, नाही सासूबाई, हे सर्व खोटं नाही. आणि हे सर्व का खोटं असेल सासूबाई, तुम्हीच विचार करा, मी जे काही सांगते तेच खरं आहे. पंकज, अरे तुझ्या या बायकोचं पहिलं लग्न झालंय, तुझ्या या बायकोनी तुला फसवलंय. पंकज, आधीच तिचा एक मुलगा आहे आणि तो दुसरा तिसरा कोणी नसून राजवीर आहे. हे ऐकताच निरूपाच्या पायाखालची तर जमीन सरकतेच, पण पंकज मात्र देविकावरती धावून जातो आणि पंकज मोठ्याने बोलतो, देविका हे सर्व काय ऐकतोय मी? देविका बोल ना, हे सर्व चुकीचं आहे. तेव्हा देविका म्हणते, नाही, हेच सगळं खरं आहे, मला आता काहीही फसवायचं नाही आणि प्लीज आता या सर्व गोष्टी बंद करा, कारण मला या गोष्टींचा त्रास होतोय. तेव्हा मात्र पंकज सनसनीत कानाखाली देविकाच्या लगावतो आणि म्हणतो, देविका चुकलेस तू. देविका खरं सांगायचं तर मला लाज वाटते तुझी, आज तू जे काही वागलेस ना त्यासाठी मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र देविका बोलते, पंकज पंकज मला समजून घे, मी मुद्दामून असं काहीच केलेलं नाही. पंकज तू का समजून घेत नाहीयेस? तेव्हा पंकज बोलतो, काय समजून घ्यायचं, समजून घेण्यासारखं काही आहे का? तूच जरा विचार कर, मला तुझ्या या गोष्टींचा आता त्रास व्हायला लागलाय, प्लीज स्वतःला शांत कर. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो, त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच देविका म्हणते, पंकज माझं चुकलं, खरंच सांगतो, पण खरं सांगायचं तर माझं तुझ्यावरती प्रेम होतं अगदी मनापासून. पंकज प्लीज प्लीज मला समजून घे. तेव्हा पंकज बोलतो, नाही अगं, तुझ्यासारख्या बाईशी मी लग्न केलं, काय राहिलं माझं? खरं सांगायचं तर मला तुझ्याशी आता बोलायचंच नाहीये, तुझं थोबाड घे आणि कायमचं इथून निघून जा. तेव्हा मीरा बोलते, पंकज अरे या बाईला तर घराबाहेर काढायचंच, ही तर खोटं बोललेलीच आहे. पण पंकज एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी तुझ्या आईला तुझ्या मम्मालाही पसंत होती ना, श्रीमंत घरची सून होती ती, म्हणून सारख्या सारख्या मला टोमणे मारायच्या.
तेव्हा लगेच रिया बोलते, या दोघांचं नक्की काय चाललंय? नवरा स्वतःला नोकरी नाही तरी नोकरी आहे सांगतो आणि हिचं तर भलतंच, हिचं तर ऑलरेडी एक लग्नच झालंय, हिच्या पदरात तर एक मुलंच आहे. खरंच कमाल आहे या देविका तुझी, एवढं तुला फसवायची गरज नव्हती, बिचारा पंकज. तेव्हा लगेच मीरा बोलते, रिया जरा शांत होशील का? तेव्हा निरूपा देविका जवळ जाते आणि तिला आचकाबुचक करत असते. ती म्हणत असते, लाज नाही का वाटली तुला देविका? देविका तू असं का वागलीस? देविका तुला असं वागून काय मिळालं? देविका बोल, बोल देविका बोल. तेव्हा लगेच देविका बोलते, मला काही ऐकायचं नाही, मला कळतंय ना मला सगळ्या गोष्टींचा त्रास होतोय, पण मला मात्र आता या विषयावर बोलायचंच नाहीये. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, कारण हा विषय जर का ताणला नाही तर बरं होईल. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळं संपलं, आता हा विषयच संपवा आणि हा जर का विषय संपवला तर बरं होईल. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, मला कळतंय, मला समजतंय तुम्हाला सर्वांना माझा राग आलाय, पण प्लीज तुम्ही सर्वांनी मला समजून घ्या, मी मुद्दामून काहीच केलं नाही. तुम्ही जर का मला समजून घेतलं तर बरं होईल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, तुला समजून घ्यायचं नाही समजून घ्यायचंय मला, कारण तुझ्यासारख्या बाईला तर मला समजून घ्यावंसं वाटतच नाहीये. तेव्हा मात्र खूपच राग देविकाला आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, आता सगळं काही समाप्त झालंय आणि या विषयावर मला वाद घालायचा नाही. तेव्हा मात्र देविका मीराला बोलते, मीरा झालं समाधान तुझं? त्यावेळेला सत्या बोलतो, मीराला बोलून काय उपयोग, तुझी चुकी आहे तुला कळत नाही का? अगं जरा विचार कर, तू किती चुकीचं वागली असती, तुला हे सर्व असं वागून काय मिळालं देविका? देविका स्वतःच्या मनाला विचार. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविकाचा भूतकाळ मीराने सर्वांसमोर आणताच देविका तर सापच घाबरलेली आहे, पण निरूपा आता देविकाला घराबाहेर काढेल का की तिला सून म्हणून स्वीकारेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.